ए हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असताना आणि मस्त असताना. तर मित्रांनो, आज शनिवारी, आज जायचे कामावर आणि आज आपल्याला नवीन कामावर नाही, जुन्याच कामावर जायचे. ढालेगावला नाही जायचं आज, तीर्थापुरीला जायचे मित्रांनो, तीर्थापुरीला जायचे. गच गच्चीचा डिपो टाकून टाकाय सांगायचं नाव त्यांना. दोन पडद्या आहेत तिथं, त्या दोन पडद्या भरायच्या आहेत. माळ्याचे गजं टाकायचे, तर सर्व काही काम करायचं मित्रांनो व्यवस्थित. सर्व काही फुल फुल व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि आजचा व्लॉग थोडा मोठाच करणार आहे, कारण की खूप दिवस झाला चार चार मिनिटाचे व्लॉग होत आहे. त्यामुळं ना तुम्हाला बी कंटाळा येत असेल, थोडा मोठा व्लॉग बनतो बनतो आज तुमच्यासाठी स्पेशल. त्यामुळं काय करा माहिती आहे का, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा ना. आज सकाळपासून त्यामुळेच व्लॉगला सुरुवात केली मी. बघू काय होतं आहे. आणि हो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओमध्ये खूपच मजा येणार आहे. तुम तुम्ही म्हणता ना आता आठ वाजत आले ना, आता शिक उठला काय नाही मित्रांनो, लय वेळ झाला उठल्याला, पण म्हणलं असंच आता एवढ्या लवकर वेग बाहेर जाऊन काय क उठ उठून बसत नाही. तुम्ही पण काय करत असताना लोक पाच वाजताच उठत असताना, पण मोबाईल बघत असताना, गेम खेळत असताना, फ्री फायर खेळत असताना, ऑब्लिक ऑब्लिक ऑप्शन. आणि तुम्ही काय काय उठत बी असताना कामं करीत असताना, तसं काय नाही. पण माझं कसं आहे, उठलं का थोडं अर्धा एक तास मोबाईल पाहत असतो आणि त्यानंतर मग मी काय करत असतो, पुढचं काम करीत असतो. आता उठणार आहे उठणार आहे ब्रश करणार आहे आणि बाथरूमहून आलं, ब्रश ब्रश करायचा, मस्त आंघोळ करायची, फ्रेश ब्रेश व्हायचं, जेवण करायचं, व्यवस्थित सगळं टापटी. पण आज थोडा थोडीफार क्लिप आपण बंधाऱ्यावर काढूया. चला मग भेटूया डायरेक्ट बंधाऱ्यावर गेल्यावर. तोपर्यंत bye bye, take care.
Hello friends, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असता, मस्त असता. मित्रांनो, बॅकग्राऊंड मध्ये आवाज येईल तुम्हाला. इथं पोथी चालू आहे. पोथी माहित असेल तुम्हाला काय असते. नवनाथ ग्रंथ लावलेला इथं, आपल्या नवनाथ महाराजाचा नवनाथ ग्रंथ. मित्रांनो, आता कामाला आलोय, तुम्हाला सांगितलं आज अं, केल्याप्रमाणे कामाला आलोय. हे ह्याचे कसं टाकले तर माळ्याचे सगळे कसं टाकले मित्रांनो. ही पडदे फिट केली, पडदे पडदे बिडदे फिट केली. म्हणलं आता व्हिडिओ काढावं, सगळं व्यवस्थित झालं. आता ह्याला डिपोला पलटी मारायची आणि सिमेंट टाकून भरून घ्यायचं मित्रांनो. हे हे सगळे गज व्यवस्थित फिट झाले. हे काय साठी करतात माहिती मित्रांनो? माळा माळा नसतो का, कडापा कडापा वरला माळा, ते बघा, ते तसे ते तसे गज अं, तसे गज निघणार मित्रांनो. तर ह्याला असे तीन गज आडवे बांधायचे आणि माळा भरून घ्यायचा. तर अं, साफसफाई चालू आहे तुमची. इथं बी गच्ची करायची आपल्याला उद्याला आणि गच्ची करून सगळं व्यवस्थित होणार आहे मित्रांनो. तर चला मग काय होतंय बघू पुढच्या क्लिप मध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असता, आनंद मस्त असता. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चौथ्या क्लिपमध्ये. तर मित्रांनो, आता बांधतोय माळ्याचा गज. माळ्याचा गज बांधणं झाला आहे, दोन माळे पूर्ण गज बांधणं झाला आहे. आणि आता तिकडल्या रूममधले दोन बांधायचे आहेत मित्रांनो. आणि आपण नवण्या टाकते डिपू आणि मी बांधतो गज. तर मित्रांनो, बघू काय होतं ते पुढं. व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्हाला तर माहिती आहे, परंपरेनुसार लाईक, कमेंट आणि शेअर तर नक्कीच करायला लागत आहे तुम्हाला. चला मग काय होतं, आप्पा डोकून बघत आहे तिकून. हे पहा आप्पा आता डोकून बघत आहे. टुक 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 मांगड्या डोकून बघत येते. कसा व्हिडिओ व्हिडिओ बनते हळूहळू ते बी व्हिडिओ बनवायला चालू करणार. बघा आता तुम्ही माझी कॉपी करणार, ते करणार म्हणजे करणार. चला बघू काय होतं मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद. <laughs> तुला भारी तुझं. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण स्वस्थ असतान. मित्रांनो, आता आलो बांधाऱ्यावर. बघा काय बघा,
ती क्लिप मध्ये येणार आहे बघ तू.
कशामध्ये
क्लिप येणार आहे ती. तुम्ही भारी दिसतो का ते येणार आहे.
काहीतरी डायलॉग झाला, मला सुद्धा माहित नाही मित्रांनो. आता खातो. हो, तिकडून मोसंबी आणल्यात आम्ही लय लांबून.
चोरून आल्यात.
हो, दहा किलोमीटर लांबून चोरून मोसंबी आणल्यात आणि बांधाऱ्या येऊन घायला लागलो आम्ही. बांधाऱ्या येऊन मोसंब्या खायचा आनंदच वेगळा आहे मित्रांनो. नवनाथ सोली मोसंबी पण कसा सोडली.
अय हा बोला बोला.
तर मित्रांनो, मला वाटायला लागलं आता ब्लॉग थोडा जास्तच मोठा व्हायला लागला, इथंच ब्लॉग एंड करावा. आणि पण त्याच्या आधी काय करा माहिती आहे का, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. नवनाथसाठी एक कमेंट नक्की करायची बघा. तुम्हाला तुम्हाला सांगतो, नवनाथसाठी अशी कमेंट करायची की नवनाथ हसला पाहिजे ती कमेंट बघून. <laughs> चला मग खाऊया का मोसंबी, भेटूया डायरेक्ट उद्या.
या खायला.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद.